नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, विधानसभा महाराष्ट्र 2024च्या निवडणुकीसंदर्भातल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाचा कुटुंब प्रमुख किंवा जो नेतृत्व असतं संपूर्ण टीमचं, ते मतदान केंद्राध्यक्ष यांची जबाबदारी आणि त्यांना विविध टप्प्यावरील जी कामे असणार आहेत ती बघणार आहोत. मतदान केंद्राध्यक्षांच्या कामाचा आवाका बघता हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो. मित्रांनो, मतदान केंद्राध्यक्ष यांची जबाबदारी मतदान केंद्र परिसर पहिला आहे. मतदान पथक शिस्तबद्धपणा व निपक्षपातीपणा, प्रत्येक मतदाराशी सौजन्यपूर्वक व्यवहार करणे. प्रचारास बंदी, मतदान केंद्राच्या 100 मीटर अंतराच्या आत प्रचार करणे गुन्हा आहे. उमेदवार निवडणूक मंडप बूथ 200 मीटर अंतराच्या पलीकडे एक टेबल व 2 खुर्च्या, छत्री किंवा ताडपत्री. उल्लंघन केल्याचे आढळल्यास क्षेत्रीय अधिकारी किंवा पोलीस अधिकारी यांचे निदर्शनास आणावे. मतदान केंद्रामध्ये किंवा आसपास गैरशिस्त वर्तन गुन्हा आहे. बेशिस्त व्यक्तीस मतदान केंद्रातून बाहेर काढावे. मतदारांना नेण्या आणण्यासाठी उमेदवारांकडून वाहतुकीची साधने वापरणे बेकायदेशीर. तक्रारदारकडून तक्रार प्राप्त झाल्यास क्षेत्रीय किंवा क्षेत्रदंडाधिकारी मार्फत संबंधित उपविभागीय दंडाधिकारीकडे पाठवावे. मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात सेलफोन, स्मार्ट घड्याळ, कार्डलेस फोन, वायरलेस संच वापरण्यास परवानगी नाही. तथापि केंद्राध्यक्ष व सूक्ष्म निरीक्षक यांचा भ्रमणध्वनी ध्वनिविरहित अवस्थेत म्हणजे सायलेंट मोडमध्ये मतदान केंद्रात नेण्यास व बाळगण्यास परवानगी. मतदान केंद्रात किंवा मतदान केंद्राजवळ हत्यारे घेऊन येण्यास प्रतिबंध. निवडणूक अधिकारी यांनी पदीय कर्तव्याचा भंग केल्यास दखलपात्र अपराध. ही सगळे त्यांची जबाबदारी आहे आणि आपण त्यांचे जे 5 टप्प्यामध्ये कामं विभागलेली आहेत ती सर्व आपण पुढच्या टप्प्यामध्ये बघणार आहोत. मित्रांनो, मतदान केंद्राध्यक्ष एक नेतृत्व असतं आणि त्यांच्या हाताखाली संपूर्ण टीम काम करत असते, त्याच्यामुळे त्यांची जबाबदारीसुद्धा खूप मोठी असते. आता मतदान केंद्राध्यक्षांची विविध टप्प्यावरील कामांची रूपरेषा आपण बघणार आहे. जेव्हा पहिल्यांदा त्यांची नियुक्ती होते त्याच्यानंतर काय करायचं ते बघा. सर्व प्रशिक्षण वर्गांना न चुकता उपस्थित राहावे. आपणास पुरवण्यात आलेले निवडणूक विषयक संदर्भ साहित्य अतिशय काळजीपूर्वक वाचून घ्या. प्रशिक्षणात सांगितलेल्या सूचना काळजीपूर्वक ऐकाव्यात. CU, BU, VVPATची हाताळणी प्रथम व द्वितीय प्रशिक्षणा दरम्यान वारंवार करावी. निवडणूकविषयक सर्व तरतुदी, नियम व संविधानिक व असंवैधानिक नमुने काळजीपूर्वक अभ्यासा. मतदान केंद्राध्यक्षासाठी निर्देश पुस्तिका, EVM व VVPATच्या निर्देश पुस्तिकेतील सूचनांचा काळजीपूर्वक अभ्यास करावा.
टपाली मतदान किंवा निवडणूक कार्य प्रमाणपत्राबाबत अर्ज सादर करावा. आपल्या शंका कुशंकांचे निवडणूक निर्णय अधिकारी किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व क्षेत्रीय निवडणूक अधिकारी सॉरी क्षेत्रीय अधिकारी यांच्याकडून पूर्ण समाधान करून घ्यावे. निवडणूक साहित्याशी पूर्ण परिचित व्हावे. हे त्यांचं पहिली जबाबदारी हे राहते नियुक्ती झाल्यानंतर. नंतर मतदाना दिवसाच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे 19 नोव्हेंबरला त्यांना कुठले कामं करावं लागणार आहे बघा. मतदान केंद्र नियुक्ती आदेश प्राप्त करून घ्या. सर्व पथकासह साहित्य वितरण टेबलवरून साहित्य ताब्यात घ्या. आदेशात नमूद क्षेत्रीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. नियुक्त केलेल्या मतदान केंद्राचेच साहित्य मिळाल्याची खात्री करा. त्यासाठी BU, CU व VVPATवरील अनुक्रमांक व ॲड्रेस टॅग तपासणी करून घ्या. कंट्रोल युनिटचे कॅन्डिडेट सेट विभाग व्यवस्थित मोहरबंद केल्याची खात्री करा. बॅलेट युनिट यथोचितरित्या मोहरबंद केले आहे व मतपत्रिका योग्यरित्या लावल्याची खात्री करा. बॅलेट युनिटचे थंबव्हील बटन योग्य स्थितीत असल्याची खात्री करा. जोडपत्र 3 नुसार सर्व साहित्यांची तपासणी करून घ्या. चिन्हांकित मतदार यादीच्या प्रती प्रमाणपत्र मतदारसंख्येसह बरोबर असल्याची खात्री करा. निवडणूक लढवणाऱ्या मतदारांची यादी AHD CSV यादी मिळाल्याची खात्री करा. बाणफुलेचे रबरी शिक्के, धातूची मोहर, शाईची बाटली तपासणी करून घ्या. मतदान केंद्रावर जाण्याचा येण्याचा मार्ग व वाहतुकीचे साधन माहिती करून घ्या व नियुक्त केलेल्या वाहनातूनच क्षेत्रीय अधिकारी परवानगी घेऊन मतदान साहित्यासह प्रवास करावा. हे त्यांना आदल्या दिवशी म्हणजे 19 नोव्हेंबर रोजी हे काम करायचं आहे. त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबरच्या दिवशी काय करायचं आहे बघा. मतदान साहित्य आपसात वितरित करून घ्या. मतदान साहित्य नियुक्तीपत्र तपासून पहा. त्यांना गोपनीयतेच्या तरतुदी समजावून सांगा. तुमच्या पथकातील मतदान अधिकारी अनुपस्थित असल्यास क्षेत्रीय अधिकारी यांना कळवा. मतदान सुरू करण्याच्या निर्धारित वेळेपूर्वी किमान 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास अगोदर अभिरूप मतदान म्हणजे मॉकपोलला सुरुवात करा. चाचणी मतदान नंतर CUवरील अभिरूप मतदानाची माहिती काढून टाका. VVPAT drop बॉक्समधील अभिरूप मतदानाच्या चिठ्ठ्या बाहेर काढून मोहरबंद केल्याची खात्री करा. अभिरूप मतदान प्रमाणपत्र तयार करा. त्यावर मतदान प्रतिनिधी यांची स्वाक्षरी घ्या. कंट्रोल युनिटचा रिझल्ट विभाग कागदी मोहर लावून मोहरबंद करा. VVPATचा ड्रॉप बॉक्स ॲड्रेस टॅग लावून सीलबंद करा. मतदान अधिकारी 2 कडील मतदाराची नोंदवही म्हणजेच नमुना नंबर 17 अ मध्ये नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण 0 असल्याचे आढळले असा शेरा आपला 17 अ मध्ये द्यायचा आहे. त्यानंतर मतदान चालू असताना म्हणजे मतदानाच्या कालावधीत नेमून दिलेल्या वेळेतच मतदान चालू होईल याची खात्री करा. म्हणजे 7ला बरोबर मतदान सुरू झालं पाहिजे. दैनंदिनीमध्ये वेळोवेळी नोंदी घेऊन दैनंदिनी अद्ययावत ठेवा. दर 2 तासांनी मतदानाची आकडेवारी गोळा करा. मतदान काही मिनिटे उशिरा झाले तरीही ठरवून दिलेल्या वेळेतच बंद करा. त्यावेळी मतदान केंद्रावरील रांगेत असलेल्या मतदारांना तुमची स्वाक्षरी असलेल्या चिठ्ठ्या द्याव्या.
मतदान सुरू असताना काही बाबतीत वेळोवेळी आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार कार्यवाही करावी, जसे एखाद्या मतदाराकडून आक्षेप, अल्पवयीन मतदाराकडून मतदान, अंध किंवा अपंग मतदारांचे मतदान, मतदाराने मतदान करण्यास नकार देणे, प्रदत्त मते, मतदानाच्या गोपनीयतेचे भंग, तोतेगिरीला प्रतिबंध, VVPAT कागदी चिठ्ठीवर छापलेल्या तपशीलबाबत तक्रार, या सर्व गोष्टींचे आपल्याला जे दिलेले निर्देश आहे आयोगाने त्यानुसार कार्यवाही करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता जेव्हा मतदान पूर्ण होईल तेव्हा मतदानाची अंतिम आकडेवारी तसेच स्त्री पुरुष मतदान आकडेवारी तपासून घ्या. मतदान यंत्र व VVPAT निर्देशानुसार मोहरबंद करा. मतदान छायाचित्र ओळखपत्राशिवाय आणि पर्यायी कागदपत्रासह मतदान केलेल्या व ब्रेल लिपीतील मतपत्रिका वापरून मतदान केलेल्या HD यादीतील मतदान करण्यासाठी उपस्थित राहिलेल्या मतदारांसह मतदान केलेल्या महिला मतदारांची एकूण संख्या किती ते पहा. नोंदवलेल्या मतांचा हिशोब म्हणजे 17C तयार करून त्याच्या प्रती मतदान प्रतिनिधी यांना देऊन त्याबाबत प्रतिज्ञापत्रावर पोहोच घ्या. सर्व निवडणूकविषयक कागदपत्रे संवैधानिक असंवैधानिक तयार करून लिफाफे मोहरबंद करा. सर्व साहित्य बरोबर घेतल्याची खात्री करून संकलन केंद्राकडे नियुक्त वाहतूक आराखडानुसार निघावे. टेबलनिहाय ठरवून दिलेल्या साहित्य जमा करून त्याची पोहोच घ्यावी. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी व क्षेत्रीय अधिकारी यांच्याकडून कार्यमुक्ती आदेश घेऊनच संकलन केंद्र सोडावे. अशा प्रकारे एक नेतृत्व म्हणून, एक टीम प्रमुख म्हणून मतदान केंद्राध्यक्ष यांच्याकडे खूप मोठी जबाबदारी असते आणि त्यांना बरेचसे अधिकारसुद्धा प्राप्त झालेले असतात. जर ही सर्व कामे त्यांनी वेळेमध्ये पूर्ण केली तर कुठल्याही प्रकारची अडचण किंवा निवडणूक कर्तव्यामध्ये कुठल्याही अडचण राहत नाही, शंका राहत नाही, सर्व कामे वेळेवर होऊन जातात. एक प्रमुख म्हणून, टीमचा प्रमुख कप्तान म्हणून त्यांना आपल्या हाताखालील सर्व मतदान अधिकारी यांच्याशी सुसंवाद साधून सर्व कामे व्यवस्थित वेळेवर पूर्ण करून घेण्याची जबाबदारीसुद्धा त्यांचीच असते. अशा प्रकारे व्हिडिओ जर तुम्हाला काही कामाचा वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.